हळूहळू आवाज वाढवूया आणि एक नवा इतिहास घडवूया, असंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. धन्यवाद देतो, या ठिकाणी थांबतो. जय भीम.
प्रथमतः आभार व्यक्त करतो. रिपब्लिकन पक्षाच्या या आंदोलनामध्ये सन्माननीय मार्गदर्शक बुद्ध विहार व्यवस्थापन कायदा होण्यासाठी शासनाकडे जी लढाई चाललेली आहे त्या सर्वांचे सन्माननीय प्रमुख मार्गदर्शक आमचे मित्र मार्गदर्शक ॲडव्होकेट दिलीपजी काकडे साहेब, डॉक्टर दुपारे साहेब, रुके साहेब, गेली तीन वर्ष हा संपूर्ण महाराष्ट्र आम्ही पिंजून काढतोय आणि पिंजून काढण्याची मला एक संधी मिळाली. काकडे साहेब माझ्या नेतृत्वामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आहेत, या जिल्ह्यातून हा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काकडे साहेबांच्या बरोबर आम्ही सतत असतो आणि काकडे साहेबांना फोन केल्यामुळे ते याच ठिकाणी आले आणि त्यांनी याच ठिकाणी सविस्तर मुद्दे जे आहेत ते आपल्यासमोर मांडले आहेत. आज या ठिकाणी हा खरा म्हणजे विषय धार्मिक विषय आहे, हा पक्षाचा विषय नाही, पण पक्षामध्ये काम करणारे आपण सर्व बौद्ध लोक आहोत आणि बौद्ध लोकांच्या जीवनाशी निगडीत असणारा हा प्रश्न आहे. आणि म्हणून सन्माननीय भंते संघराज, सन्माननीय भंते राहुल रत्न, सन्माननीय भंते शांतिरत्न, सन्माननीय भंते राहुल बोधी आणि भंते मास्टर जैन. खरं म्हणजे मी संघराज भंते सरांशी फक्त फोनवरती बोललो, मी हा या ठिकाणी येण्याचं मान्य केलं. मानगावच्या ट्रॅफिकमध्ये थोडीशी गाडी अडकली गेली, उशीर झाला, परंतु एकदा माणसाने निश्चय केला की निश्चयप्रमाणे माणूस पोचतो. मग उशीर किती हो, वेळ किती हो, वेळ महत्वाची नाही, जाणं महत्वाचं आहे. आणि म्हणून सन्माननीय भंतेजी या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी आपला वेळ खर्च करून उपस्थित झाले, म्हणून मी मंडणगड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पहिल्यांदा त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सन्माननीय भंतेजींना मी विनंती करतो की या विषयाच्या अनुषंगानं आपण मार्गदर्शन करावं अशी आपल्याला विनंती करतो.
अर्थानं सहभागी होऊन आम्हाला सहकार्य केलेले शिवसेना मंडणगड तालुक्यातील शिवसेना पक्ष या पक्षाचे तालुका प्रमुख सन्माननीय प्रतापजी घोसालकर साहेब, त्याचबरोबर विनोद जाधव शहर प्रमुख नगरसेवक दीपक मालुसरे आणि सिद्धेश देशपांडे तालुका सरचिटणीस यांनी या आंदोलनामध्ये पक्षाच्या वतीने त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं मी तालुक्याच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी खेड तालुक्यातून आलेले ॲडव्होकेट आमचे मित्र सुरेंद्रजी तांबे, खेड तालुका सरचिटणीस हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचं या तालुक्याच्या वतीनं मी स्वागत करतो.
त्याचबरोबर धामोडकर साहेब हे सुद्धा खेडवरून आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर आताच आपल्या समोर ज्याने अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी मांडणी केली ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा रत्नागिरी या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रीतमजी रुके साहेब यांचं सुद्धा मी तालुक्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो, त्यांचं त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर मुंबईतून आलेले बौद्ध समाजसेवा संघाचे मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय आमचे दादा गौतमजी जाधव, त्याचबरोबर भगवानजी जाधव मध्यवर्ती समिती बौद्ध समाज सेवा संघ त्या सरचिटणीस आहेत. त्याचबरोबर अशोकजी तांबे बौद्ध समाज सेवा संघ मुंबई विभाग हे सुद्धा येऊन या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी तालुक्याच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्वच या ठिकाणी पत्रकार उपस्थित आहेत, त्या पत्रकारांचं सुद्धा मी तालुक्याच्या वतीनं स्वागत करतो. या ठिकाणी आताच आपल्या आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील ते भंते मास्टर झेन हे आपल्याला आजच्या विषयी आपल्याला मार्गदर्शन करतील असं मी त्यांना सूचित करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने संपूर्ण देशामध्ये निदर्शने, आंदोलने सर्वत्र सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सन्माननीय पूजनीय भिक्खू संघाला पाचारण करून परिसरातील सर्व जबाबदार भीमसैनिक आज आपण एक दिवसीय या ऐतिहासिक उपोषणाच्या निमित्ताने आपली जी रास्त मागणी आहे, महाबोधी महाविहार ही बौद्धांची विरासत आहे आणि ही बौद्धांच्या ताब्यात आली पाहिजे. कारण महाबोधी महाविहार ही केवळ भारतीय बौद्धांची अस्मिता नाही, तर ज्या तथागत भगवान बुद्धाने सिद्धार्थ गौतम बोधिसत्व म्हणून बुद्धत्वाचा जो प्रवास केलेला आहे, ज्या तथागत भगवान बुद्धाचा धम्म ज्या देशात तथागत गेले नाहीत, ज्या देशातल्या लोकांनी तथागताला पाहिलं नाही, असे जवळपास जगामधील दीडशे राष्ट्रातले लोक ज्या तथागत भगवान बुद्धाचा सन्मान करतात, ज्या तथागताचा धम्म समजून घेण्यासाठी, धम्माचं आचरण करण्यासाठी आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, तो धम्म त्या देशातल्या एका कुटुंबाचा नाही, एका नगराचा नाही, एका शहराचा नाही, तर संपूर्ण देशाने ज्या बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे, असे जगा जगातील दीडशे राष्ट्रातले लोक, त्यांचं जे श्रद्धा केंद्र आहे, त्यांचा जो विश्वास आहे, जे दरवर्षी या भारतामध्ये भगवान बुद्धाचा सन्मान करत भगवान बुद्धाच्या त्या बुद्धगयेच्या महाबोधी महाविहाराला, बोधी वृक्षाला वंदन करण्यासाठी ते दरवर्षी या देशात येतात आणि जे जगाच्या ज्ञानाचं प्रतीक आहे, जगाच्या बौद्धांचं सर्वात मोठं पवित्र श्रद्धा केंद्र आहे, जगाच्या पर्यटकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं बौद्धांच्या सार्वभौम शक्तीचं जे केंद्र आहे ते महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे, या भारत देशामध्ये बौद्ध धर्माचा फार मोठा इतिहास आहे. स्वतः तथागत भगवान बुद्ध पंचेचाळीस वर्ष या भारताच्या अनेक परिसरामध्ये जाऊन अनेक प्रकारचे बलाढ्य शक्तिशाली राजे लोक, उद्योग करणारे लोक, विभिन्न जाती व्यवस्थेमध्ये जगणारे लोक भगवान बुद्धाचे अनुयायी होते. भगवान बुद्धाच्या धम्माप्रमाणे ते जगत होते, वागत होते. या भगवान बुद्धाचा धम्म बुद्धाच्या कालखंडाच्या नंतर हा धम्म मानव जीवनाच्या जगण्याचा महान असा विचार आहे. हा धम्म ज्या माणसाच्या जीवनात येतो त्या माणसाच्या जीवनातील कर्म बदलतात, विचार बदलतात, कृती बदलते, स्वभाव बदलते, व्यवहार बदलते. माणसाच्या मानसिक ज्या काही बिमाऱ्या आहेत त्याचं निदान म्हणजे बौद्ध धर्म आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या लोकांनी बुद्धाचा धम्म समजून घेतला, ज्या ज्याला धम्म समजला, कलिंगाचं सर्वात मोठं जगातलं युद्ध जिंकल्यानंतर ज्या सम्राट अशोकाने भगवान बुद्धाच्या धम्माचा स्वीकार केला आणि हा धम्म टिकला पाहिजे. जन्मता माणूस आपल्या आईवडिलांच्या द्वारे जन्म घेतो आणि आपल्या कर्माच्या स्वभावाप्रमाणे तो मोठा होतो.
पण भगवान भगवान बुद्धाचा धम्म जर त्याला बालपणी भेटला, सर्व कामधंदे सोडून या महाबोधी महाविहाराला ब्राह्मणाच्या हातातून, ब्राह्मणाच्या तावडीतून आणि बिहार प्रदेशाने ज्या पद्धतीने एक चुकीचा कायदा निर्माण करून बौद्धांची ताकद, बौद्धांची संपत्ती, बौद्धांचं अस्तित्व हिसकावून घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, कायद्याच्या ताकदीने चुकीच्या पद्धतीने बौद्धांचे जे धम्म आणि त्याचं जे अस्तित्व आहे त्याला बर्बाद करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, गेल्या अनेक वर्षापासून तमाम बौद्ध प्रयत्न करत आहेत की तो मुक्त झाला पाहिजे. ते बुद्धविहार हिंदूच्या नव्हे तर ब्राह्मणाच्या हातून मुक्त झाला पाहिजे. तिथे होणारे ब्राह्मणांचे कर्मकांड तिथे होता कामा नये. तिथे श्राद्ध केलं जात असते, ते श्राद्ध बौद्धांचं अस्तित्व असल्यानंतर ब्राह्मणाची त्या ठिकाणी येण्याची आवश्यकता नाही आहे. त्या ठिकाणी जिथे भगवान बुद्धाची प्रतिमा आहे त्या भगवान बुद्धाच्या प्रतिमेच्या समोर तिथे शिवलिंग बनवण्यात आलं, त्याचं विकृतीकरण करण्यात आलेलं आहे. ज्या बुद्ध विहाराशी पांडवांचा दूरपर्यंत संबंध नाही, पांडवाचा बौद्ध धर्माशी कुठेही संबंध नाही, ते पाच पांडव त्या ठिकाणी गेलेत अशा प्रकारे खोटी प्रचार आणि प्रसार जे जगभरातले लोक तिथे येतात त्यांच्या समोर मांडण्यात येते. कुठल्याही धर्माच्या श्रद्धास्थानावर कुठल्याही इतर धर्माचा व्यक्ती राहत नाही, हा या देशातला पहिला नियम आहे. तुम्ही पाहिलं का एक तरी अशी मस्जिद की ज्या मस्जिदीमध्ये गैर मुसलमान त्या मस्जिदीच्या कमिटीवरती सदस्य म्हणून असेल? तुम्ही पाहिलं का एक तरी गुरुद्वारा ज्या गुरुद्वारावर गैर शीख माणूस त्या कमिटीचा सदस्य असतो? पण भगवान बुद्धाच्या धम्माचा साध्या पद्धतीने, सरळ पद्धतीने स्वीकार न करणारा या देशातील बदमाश ब्राह्मण त्यांनी अनेक वर्षापासून बौद्ध धर्माचं विकृतीकरण करून भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये अनेक असे बोधिसत्व झाले, त्या बोधिसत्वाचे विकृतीकरण करून अनेक असे मोठमोठे बुद्धविहार बुद्धाच्या कालखंडामध्ये तयार झालेत. सम्राट अशोकाने ते निर्माण केलेत. फक्त महाबोधी महाविहारच ब्राह्मणांच्या कब्जात आहे असं नाही, तर इथे पंढरीचा पांडुरंग जर तुम्ही पाहिला ते देखील बुद्धविहार आहे. दोन मार्चला नाशिकमध्ये काळाराम मंदिर नावाचं मंदिर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कालखंडामध्ये त्या मंदिरात प्रवेश व्हावा म्हणून एक फार मोठा सत्याग्रह केला, त्याचा फार मोठा इतिहास आहे. आता अगदी दोन मार्चला आम्ही नाशिकमध्ये होतो. काय पाहिलं? बुद्धाचा धम्म चारही दिशेने गेला पाहिजे, चारही दिशेनं या धम्माचा प्रकाश पडला पाहिजे. आणि म्हणून सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये चार सिंह निर्माण करण्यात आले. तुम्ही बघा, आज राजमुद्रेवर किती सिंह आहे? जी राजमुद्रा आहे आपल्या नोट्यावरती किती सिंह आहेत? चार सिंह आहेत. त्याचा अर्थ असा आहे की बुद्धाचा धम्म चारही दिशेने गेला पाहिजे. त्याचं प्रतिकात्मक रूपाने सम्राट अशोकाने त्या कालखंडामध्ये जे विहाराची निर्मिती व्हायची त्या निर्मितीमध्ये आज तुम्ही जेवढे मंदिरं तुम्ही ऐतिहासिक पाहतात, मग ते काळाराम मंदिर असेल, मग ते तिरुपतीचं मंदिर असेल, तिरुपतीचं मंदिर माहित आहे तुम्हाला किती फेमस आहे, ते देखील त्या कालखंडामधला, त्याचं नाव होतं थेरापती, फार प्रभावी भिक्षू होता. त्या भिक्षूचं ते बुद्धविहार होतं. तिथे.
जय भीम. Republican party of India taluka Mandangad या पक्षाच्या वतीनं पक्षाचे राज्यकारी सदस्य दिलीप दादासाहेब मर्चंडे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याच पद्धतीने आमच्या तालुक्याचे अध्यक्ष नागसेन तांबे, सरचिटणीस रामदासजी खैरे, कार्याध्यक्ष संदीपजी खैरे, जिल्ह्याचे संघटक विजय खैरे, कार्यकारिणी सदस्य किरण पवार, आमचे सल्लागार या ठिकाणी भगवानजी खैरे, शंकरबाबा पवार, सूर्यजी तांबे, आमचे युवक अध्यक्ष संकेत तांबे, सरचिटणीस संकेत कासारे, कोषाध्यक्ष गौरव मर्चंडे, उपाध्यक्ष आमचा सचिन या ठिकाणी किरण पवार, मनोहर बाबा अशा असंख्य मंडळी, तालुक्यातले आजी माजी सगळेच पदाधिकारी यांनी आज बिहार राज्यातील महाबोधी महाविहार या ठिकाणी असलेले जे बोधी महाविहार आहे या ठिकाणी ब्राह्मणांच्या मुक्ततेतून ते विहार व्हावं यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनचा संघर्ष आहे. परंतु गेल्या मार्च महिन्यापासून बारा मार्चपासून या आंदोलनाला गती मिळालेली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले साहेबांनी दिनांक सतरा तारखेपर्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन घेण्याचे आदेश दिले होते. पक्षाचा संपूर्ण पाठिंबा या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास आहे आणि त्याचाच भाग म्हणून मंडणगड तालुक्यामध्ये आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण व ठिय्या आंदोलन अशा प्रकारचं आंदोलन घेतलं गेलं. या ठिकाणी विशेषतः बौद्ध धम्माचे आमचे धम्मगुरू आदरणीय भंतेजी वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. या आंदोलनाची भूमिका एवढीच आहे की बुद्धगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो रद्द व्हावा आणि या देशामध्ये सर्व धर्मांचे असणारी जी प्रार्थना स्थळं आहेत ती त्या त्या धर्मां धर्मियांच्या स्वाधीन करून तिथे त्या त्या धर्मियांचं व्यवस्थापन आहे. परंतु एकमेव एक वेळ या ठिकाणी आपण पाहिलं तर बोधगया इथे असणारं महाबोधी महाविहार जे आहे, ज्या ठिकाणी बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, ते बौद्ध विहार मात्र बौद्धांच्या ताब्यात नसून गैरबौद्धांच्या ताब्यात आहे. आणि त्या ठिकाणी बुद्धाच्या विचाराच्या पलीकडे जाऊन बुद्धाच्या विचाराच्या विरोधातील कर्मकांड त्या ठिकाणी चालू आहे आणि हा सगळा चुकीचा प्रकार आहे. हा जो कर्मकांडाचा प्रकार आहे, ब्राह्मणी व्यवस्थेने जे लागू केलेला आहे, चालू ठेवला आहे, त्यातून हे बुद्ध महाबोधी महाविहार मुक्त व्हावं हा आमच्या आंदोलनाचा भाग आहे. या आंदोलनाच्या सपोर्टार्थ मंडणगड तालुक्यातील अनेक आमचे धम्मबांधव धम्म भगिनी या ठिकाणी रक्तरक्त उन्हात उपस्थित होऊन पाठिंबा दिलेला आहे. हे आंदोलन केवळ या तालुक्यापुरतं जिल्ह्यापुरतं मर्यादित नसून या देशाच्या पलीकडे जाऊन जगातले असणारे जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या बौद्ध राष्ट्राचे सुद्धा मागणी आहे की महाबोधी महाविहार या ठिकाणी बोधगयाला अनेक देशाची बौद्ध विहार आहेत आणि त्या बौद्ध विहारांच्या परिसरामध्ये जे कर्मकांड चालतं त्याला विरोध हा पूर्ण जगातून होत आहे. जगामध्ये मेसेज गेलेला आहे की धर्मस्थळ हे बौद्धांचं जरी असलं, प्रेरणास्थान बौद्ध धर्मियांचं असलं तरी ते होणारं कर्मकांड हे ब्राह्मणी व्यवस्थेने सुरू केलेलं आहे आणि त्याची जनजागृती होऊन खऱ्या अर्थानं या आंदोलनाला गती देण्याचं काम सुरू झालं आहे. आणि या आंदोलनामध्ये अनेक सामाजिक राजकीय संघटना आपापल्या पद्धतीने आंदोलन करत आहेत. भविष्यामध्ये बौद्ध म्हणून जागतिक स्वरूपात, देश स्वरूपात जो निर्णय होईल, आंदोलनाची दिशा ठरेल, त्या पद्धतीने मंडणगड तालुका आरपीआय त्या आंदोलनात सहभागी होईल. हे आंदोलन शांततेने कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, परंतु शांततेत आंदोलन करून सुद्धा आमची मागणी मान्य न झाल्यास येणाऱ्या आंदोलन हे तीव्र आणि क्रांतीचे आंदोलन असतील आणि त्यातून होणारे दुष्परिणाम आहेत ते मात्र या प्रशासनाला त्याला सामोरं जावं लागेल. आमचं या आंदोलनाच्या माध्यमातून बिहार सरकारला विनंती आहे की ज्या पद्धतीनं इतर धर्मियांची प्रार्थनास्थळं, इतर धर्मियांची प्रेरणास्थळं त्या त्या धर्मियांच्या ताब्यात दिलेली आहेत, त्याच पद्धतीनं बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मियांच्या पूर्णपणे अखत्यारीत असावं, त्यातले व्यवस्थापन हे पूर्णपणे बौद्ध समाजाचं असावं, अशा प्रकारच्या रास्त मागणीसाठी हे आंदोलन आमचं सकाळपासून चालू आहे. आता थोड्या वेळामध्ये हे आम्ही आमचं निवेदन, आमची मागणी मान्य तहसीलदारांच्या माध्यमातून पंतप्रधान यांच्याकडे निवेदन आजच्या ह्या आंदोलनाची सांगता करत असताना माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्यांच्या मार्फत हे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या मार्फत हे आमचं निवेदन, हे आमचं म्हणणं या देशाचे प्रथम नागरिक महामहिम राष्ट्रपती महोदया यांच्याकडे, देशाचे पंतप्रधान यांच्याकडे, त्याच पद्धतीने बिहार राज्याचे राज्यपाल, बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आमचं हे म्हणणं आम्ही निवेदनामार्फत देणार आहोत आणि ते माख्य माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते आमचं म्हणणं संबंधित त्या त्या विभागाकडे पाठवावं आणि या देशातील बौद्धांना न्याय द्यावा अशा प्रकारची भूमिका ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मांडलेली आहे. हे आंदोलन आज हे आम्ही स्थगित करत आहोतच, परंतु भविष्यामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या या आंदोलनामध्ये ज्या ज्या पद्धतीचे आंदोलन समस्त बौद्धवासियांच्या वतीनं नियोजन करण्यात येईल त्या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ तालुका मंडणगड यांच्या वतीनं आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ आणि आंदोलन यशस्वी होईपर्यंत, ही मागणी आमची यशस्वी होईपर्यंत हे आंदोलन असंच का चालत राहील. जय भीम.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड या तालुका संघटनेच्या वतीनं आज सतरा मार्च रोजी मंडणगड तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी ठिय्या आंदोलन आणि लाक्षणिक उपोषण हे आज आयोजन केलेलं होतं. आणि बिहार राज्यामध्ये बुद्धगया येथे महाबोधी विहार या विहाराच्या संदर्भामध्ये आज देशामध्ये सर्व ठिकाणी आंदोलन मोर्चे जे निघत आहेत त्या भाग तोच एक भाग म्हणून आज मंडणगडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं जो एक बिहार राज्याचा एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो तो कायदा रद्द करून जे महाबोधी विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं ही आमची एक मागणी ही आजच्या या आंदोलनाच्या निषेधार्थ आम्ही करीत आहोत. एवढे बोलून या ठिकाणी थांबतो.
ठीक है ठीक है, वो दोन नंबर रूम है ना, दोन नंबर रूम बोलले हो.
हो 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 चालेल.
आम्ही शेवटपर्यंत थांबलो
हो हो मी जपले आहे. मी घेतो, नक्की घेतो. हो हो
पुन्हा म्हणत ना,
या राहू द्या.
हो.
हो, आता काय आले?
मग सांग, बोल जरा.
हां.
बोल.
या पक्षाच्या वतीनं the Buddhagaya temple act एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द व्हावा आणि बिहार राज्यातील जे महाबोधी महाविहार आहे ते कर्मकांडापासून ब्राह्मणी ब्राह्मणी वर्चस्व आहे ते त्यांचं वर्चस्व लावून त्या ठिकाणी परिपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांचं असावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. कारण या देशामध्ये असणारी सगळी जी धार्मिक धार्मिक स्थळं आहेत त्या धार्मिक स्थळाच्या इथे त्या त्या धर्मियांचं व्यवस्थापन आहे. पण केवळ बोधगया या ठिकाणी आमचं जे पवित्र धर्मस्थळ आहे ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली अशा प्रकारचं जे जागतिक लेवलचं जे धम्मस्थळ आहे त्यावर आता ब्राह्मणांचा कब्जा आहे आणि तिथे बुद्ध विचाराच्या व्यतिरिक्त जे कर्मकांड चालतं ते कर्मकांडाला विरोध असून ते पूर्ण व्यवस्थापन हे बौद्ध बौद्ध धर्मियांना मिळावं आणि यासाठी गेल्या अनेक वर्षाचे हे आंदोलन आहे. परंतु दिनांक बारा मार्चपासून ह्या आंदोलनाला खऱ्या अर्थानं गती मिळाली आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीनं माननीय नामदार रामजी आठवले साहेब यांनी सांगितल्या पद्धतीने ह्या आजच्या दिवसाला आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि ठिय्या आंदोलन करीत आहोत. ही मागणी आमची आपल्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून आपले राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे जावं आणि त्यांच्याकडून ही आमची मागणी देशाचे महामहिम राष्ट्रपती महोदय यांच्याकडे, देशाचे पंतप्रधान यांच्याकडे, बिहार राज्याचे राज्यपाल आणि बिहार राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे ही आमची मागणी आपण पोहोचवावी अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. ही मागणी मान्य न झाल्यास जे राष्ट्रीय लेवलला देश पातळीवर जे काही बौद्ध सम समाजाच्या संघटनेच्या वतीनं पुढची रणनीती ठरेल तशा प्रकारचे आंदोलन ह्या तालुक्यात आर पी I सक्रियपणे करणार आहे. याची आपण नोंद घ्यावी आणि आमची ही रास्त भावना आपल्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडून पोहोचवावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही या आमच्या सगळ्या प्रमुखांच्या वतीने आपल्याला देत आहोत. धन्यवाद.
रावसाहेब आपल्या असल्या आपल्याला का- काळजी नाही.